नमस्कार, Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे गोळ्याची आमटी. ही गोळ्याची आमटी जुन्या पद्धतीची आहे. तर चला तर मग करूया आपण. कांदा भाजून घेते मी. कांद्याचं वरचं साल काढलेलं आहे आणि असं मधून कट दिलेला आहे त्याला. काय करते, हा कांदा भाजून घेते अगोदर आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी असे दोन तुकडे आहेत ना ते खोबऱ्याचे, खोबरं भाजून घेणार आहे. आपल्याला मसाला भाजी करायची ना, भाजी खूप सिंपल आहे, जुन्या पद्धतीची भाजी आहे ती. खोबरं पण मी काय करणार आहे, असं साईडला भाजून घेते. खोबरं फार पटकन भाजल्या जातं याच्यावर, कांद्याला थोडासा वेळ लागतो. खोबरं भाजल्या गेलेलं आहे आपलं. चला मी काय करते आता, बेसन पीठ घेतले हे 2 चमचे असे याच्यात टाकून घेतलेलं आहे मी. हे एवढाले 2 चमचे. थोडीशी हळदी टाकून घेते मी त्याच्यामध्ये. थोडीशी हळदी टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आणि थोडासा खायचा सोडा एक टाकते. असा थोडासा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, ते गोळे छान लागतात खायला. आणि थोडंसं तिखट टाकून घेते, जास्त टाकायचं नाही. आणि अर्धी पळी तेल टाकून घेते. हे घट्टसर मळून घ्यायचं आपल्याला पीठ. हे पहा, थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आपल्याला पीठ. पीठ थोडं पातळ झालंय, त्याच्यात मी काय करते, हे थोडं बेसन पीठ टाकून घट्ट मळून घेते, कारण ते खूप घट्ट लागतं त्याला. आपला कांदा भाजून झालेला आहे. तो काय करते मी, कांद्याचं वरचं साल काढून घेते. काय करते मी, हे काढून घेते. आपलं पीठ पण चांगलं ते भिजलेलं आहे बेसन पीठ. थोडंसं काढून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. ही लसण आणि हे अद्रक आहे. काय करते मी, मिक्सरच्या भांड्याला काढून घेते. भांड्यामध्ये मी काय करते, तो खोबरं आणि कांदा हे करू. पण काय करूया, आधी खोबरं काढून घेऊया, नंतर कांदा टाकूया.
चांगला भाजला होता, वरचा आपण साल काढलंय ना, त्याच्यामुळे हे पहा. आणि थोडं पाणी टाकून घ्यायचं त्याच्यात. काय करते मी, हे बारीक वाटून घेते. याच्यातच काय करणार आहे, 2 चमचे डाळीचं पीठ टाकणार आहे. हे मी भाजून घेतलेलं आहे. मी काय करते, अशा मसाल्याच्या भाज्या वगैरे करायच्या झाल्या ना तर हे करते. हे 2 चमचे डाळीचं पीठ आपण लालसर भाजून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे भाजी मिळून येईल. 2-3 चमचे टाकूया आपण, म्हणजे चांगली घट्टपणा येतो भाजीला. आणि हे चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. वाटण तयार झालेलं आहे. आलं लसूणची पेस्ट पण तयार झाली आपली. चला तर मग आता आपण काय करूया, ही आमटी तयार करायला घेऊया, गोळ्याची आमटी. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी दाखवते तुम्हाला. मी काय केलेली आहे, याच्यात आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, याच्यात कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, आणि आपल्याला लागणार आहे हा मसाले डब्यातला हे आहे काळं तिखट आणि थोडीशी हळदी आणि धना पावडर आणि मीठ लागणार आहे आपल्याला मसाले डब्यातलं. आणि आपण काय केलेलं आहे, हे वाटण करून घेतलेलं आहे ना, या वाटणामध्ये एक कांदा भाजलेला आहे, खोबऱ्याचे 2-3 तुकडे आपण भाजून हे केलेले आहे, त्याची पेस्ट केलेली आहे, खोबरं आणि कांदा, आणि 2-3 चमचे आपण बेसन पीठ भाजून याच्यातच टाकलेलं आहे आणि हे फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे, फोडणी द्यायची आमटीसाठी. खूप सिंपल रेसिपी आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. जिरी मोहरी टाकून घेते मी. जिरे आणि मोहरी टाकली अर्धा चमचा आपण, याच्यात 1 चमचा टाकून घेते आलं लसूणची पेस्ट. आणि काय करूया, कोथिंबीर थोडीशी टाकून घेते मी त्याच्यामध्ये. 1 चमचा काळा मसाला टाकूया, 1 ते 1.5 चमचा टाकूया, 1.5 चमचा टाकूया, कारण की नाही मसाल्याचीच भाजी छान लागते. 1.5 चमचा मग फुल भरून टाकलाय मी. आणि थोडीशी हळदी. आणि हे वाटण केलेलं आहे ना, ते काय करून घेऊया, याच्यात टाकून घेऊया आपण.
आता आपण काय करूया, हे वाटण घेतलेलं पाणी टाकून घेऊया ते मिक्सरच्या ह्याच्यातलं. आपली आमटी तयार होती. आपल्याला जेवढी आमटी करायची त्यानुसार पाणी टाकायचं आपण. झाली आपली आमटी. हिला चांगलं करू द्यायचं. सर मीठ टाकूया अंदाजाना, पाऊण चमच्याच्या हिशोबाने टाकलेलं आहे मीठ. मग आपण काय करूया, याच्यात थोडं पाणी टाकून घेऊया, कारण की ना ते हे शिजायला वेळ लागतं आपल्याला. ते गोळ्याची आमटी करायची ना, गोळे शिजायला पाणी जास्त लागतं. थोडं पातळच केलेलं आहे आपण, नंतर घट्ट होती भाजी ती. तेल टाकलं होतं, पीठ खूप घट्ट लागतं त्याला. मी याच्यात काय करते, थोडंसं तेल टाकून घेते आणि मग आपला हे अर्धा तास भिजलं की चांगलं पीठ. गोळे करून घेऊया चांगले. असं हे करायचं. तोपर्यंत आपला तो रस्सा पण कडतोय चांगला आमटीचा. तसं तर ते एक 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 हातानेच करतात बरं का, पण मी काय करणार आहे, कोणी कापण्या करून पण टाकतं, पण ही प्रॉपर रेसिपीच अशी ही. हे कमीत कमी अर्धा तास झालेलं आपल्याला हे भिजलेलं आहे. हे अशी अशी पद्धत आहे ती करण्याची. हे पहा, कारण की ना माझ्या ना सासूबाई अशाच करायच्या. याच्यात आपण काही जास्त सामान टाकलेलं नाही आहे. याच्यात काय केलेलं आहे आपण, डाळीचं पीठ आणि तिखट मीठ टाकले, तिखट पण जास्त टाकले नाही. असे हे करून घ्यायच्या.
आणि नंतर त्याला उकळी आली ना, त्याच्यात टाकून घ्यायच्यात आपल्याला. पहा. अशा करून घ्यायच्या सगळ्या. हे असे थोडं थोडं हे करून घ्यायचं आणि असे हे करून घ्यायच्या. गोल गोळे नाही करत आहेत ते, गोळ्याची आमटी म्हणतात बरं का, पण प्रॉपर गोल गोळे नसतात त्याचे. असे हे करून जेणेकरून ते शिजल्या जावात. हे खायला खूप टेस्टी लागतात बरं का. पण याच्यात आपण चिमूटभर काय केलेलं आहे, खायचा सोडा हे केलेला आहे, टाकलेला आहे. ही प्रॉपर ही अशी करण्याची पद्धत आहे ही. आता याला चांगली उकळी आली, ते उकळी आलेली मग आपण याच्यात टाकून घेऊया. हे पहा, असे काय करायचे, सगळे टाकून घ्यायचे. 15 मिनटं शिजून द्यायची. अशी एक एकच सोडायची, म्हणजे चिटकत नाही ती. याच्यात काही दुसरा मसाला काही नाही टाकलेला, आपण काळा मसालाच टाकलेला आहे फक्त. झालं. शिजून द्यायची आता ही 15 मिनटं. फुगले गेली ती, भरपूर फुगले गेली. याला आपल्याला 15 मिनटं आता शिजून द्यायचे. 15 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते कशी झाली भाजी ही. हे पहा, आता अशी दिसते, पण शिजल्यानंतर का नाही छान दिसते आणि खायला टेस्टी लागते. रस्सा पण घट्ट होतो तो शिजती ना ते हे तोपर्यंत. चालेल, मी शिजल्यानंतर दाखवते तुम्हाला. ही झालेली आहे आपली गोळ्याची आमटी तयार. हे पहा, हे गोळे पण किती छान फुगलेले आहेत आणि ही भाजी पण किती घट्ट झालेली आहे. आपण अगोदर गेलती ना ही आमटी, तेव्हा किती पातळ होती ना, आता ही घट्ट झालेली आहे. आपण काय केलं होतं, ही 15 मिनटं चांगली शिजून दिली, त्याच्यामुळं भाजी घट्ट झाली आणि ही गोळे पण हे झाले. याला बरेच जण डुबुक वड्या पण म्हणतात आणि काही जण गोळ्याची आमटीही म्हणतात.
आता ही झाली आपली रेसिपी तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर तर आपण तशी टाकलीच होती अगोदर.